नमस्कार, मी सोमेश कपाटे, Maza Maharashtra लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे.
नायगाव तालुक्यातील मुगाव येथील पाणीपुरवठ्याचा बोलबाला, ग्रामसेवक सरपंच यांचा मनमानी कारभार. उन्हाळ्याची चाहूल लागताच नायगाव तालुक्यातील मुगावला पाणी पुरवठा विस्कळीत झाल्याने गावकऱ्याचे बेहाल होत आहे. नायगाव तालुक्यातील मुगाव येथे गेले अनेक वर्षापासून गावात कोणत्याही प्रकारची सोयीसुविधा नसल्याने गावकऱ्याचे बेहाल होत आहे. गावातील सरपंच व ग्रामसेवक यांच्या मनमानी कारभारामुळे येथील लोकांना पाणी मिळत नाही, तसेच घरकुल नाही, गोरगरीब ज्यांना शौचालय नाही. ग्रामसेवक यांना विचारले असता मी बाहेरगावी आहे, सरपंचने सांगितलं तरच मी काम करतो, अशा प्रकारे गावकऱ्यांचं म्हणणं आहे की आता आम्ही कुठे जायचं? गावात ग्रामसभा होत नाही, सरपंच नांदेडला राहतात. गावकऱ्याचे असेही सांगितलं असेही म्हणणं आहे की गावालगत नदी असून आम्हास पिण्याचं पाणी मिळत नाही.
नेमकी अडचण सर, आम्हाला मुगाव तांड्याला बिमार पडल्या काही झालं तर बारा हमेश ह्या फुलाची त्रास हे अडचण ह्या नदीची आहे. बिमार माणसं पडले तर गावामध्ये येणं संपर्क होत नाही, पावसाळ्यामध्ये होत नाही, बांधाऱ्यामुळे येत नाही, लेकरामुळे काही बिमार पडले आम्ही अति आम्हाला त्रास ह्या पाण्यामुळे नदीमुळे होलेला आहे साहेब.
मग हे उलटं नालीचं पाणी त्या वाल वाटं पाईपलाईनमध्ये जाते. पुन्हा मोटर चालू केल्यानंतर तेच पाणी पिण्यासाठी पाईपलाईनला येते नळायला. ह्या गोष्टीवर नियंत्रण नाही. स्वच्छता समिती स्थापन केली, त्या समितीमार्फत चौकशी नाही, त्यांना बोलविणं नाही, त्यांना काही सांगणं नाही, त्यांचा सल्ला घेणं नाही. बजेट उचललं, चौदा वित्त आयोगाचे पैसे उचललं, गेल्या उन्हाळ्यामध्ये काम केलं, ते काम गावातल्या शटर लिलाव करून त्या पैशात काम केलं आणि ते बिल ह्या चौदा वित्त आयोगामधून पैसे उचलू आलेत.
गेल्या चाळीस वर्षापासून मुगावमध्ये कुठलाच विकास झालेला नाही. आणि दुसरी गोष्ट, मी ज्यावेळेस कारागृहामध्ये होतो त्यावेळेस रोजगार हमीचे बोगस पैसे उचलून घेतलेले आहेत तिथं पूर्ण. आणि त्यामध्ये माजी उपसरपंच इसामोर कांबळेसुद्धा त्यावेळेस पदावर होते. आणि दुसरी गोष्ट, गावामध्ये पाणी नाही, लाईट नाही, कुठली रस्त्याची सुविधा नाही, राशनची तक्रार, म्हणजे प्रत्येक कामामध्ये अडथळा. गावामध्ये असा गुंडाराज चालते की बस गोरगरिबाचं कुठलंच काही चालत नाही. म्हणून एक विनंती करतो की हे जे इथली समस्या आहे ते प्रशासनापर्यंत पोहोचावे. आणि दुसरी गोष्ट, जे गुन्हेगार आहेत त्याच्यावर कारवाई व्हावी.
ग्रामसभा होत नाही. ग्रामसभेमध्ये विषय मांडलं तर आमचा कोणी ध्यानावर धरत नाही. सरपंच महिला राज आहे. महिला राज असताना त्याचे पती कारभार पाहत आहेत. कारभार पाहत असताना आम्ही जर ग्रामपंचायतमध्ये विषय जर मांडला तर आमचं कोणी ध्यानावर धरत नाही. पाण्याची समस्या आहे, राशनची समस्या आहे, रोजगार हमीच्या कामाची समस्या आहे. आम्हाला जर काम मागायला गेलो तर काम देत नाही. तर पाणी घाण पाणी पिरायला मिळते, पाणी फिल्टर पाणी फिल्टर होत नाही.
सगळ्या समस्या आहेत. आम्ही प्रत्येक वेळेस वार्डामध्ये निवडून येतात, लोक आम्हाला विचारतात पाणी द्या, लाईट द्या. सरपंच आमचा विषय कोणता ध्यानावर धरत नाही. आम्ही काय करावं सांगा. हे समस्या आमची शासन दरबारी व्हावी, आमची एक मागणी आहे. शौचालयाची समस्या आहे, घरकुलाच्या समस्या आहे. घरकुल रमाई घरकुल अकराशे लाभार्थ्याचे फार्म दाखल केले आहे. आमचे फार्म तिथं ग्रामपंचायत लेवलवर पडून आहेत आणि अकराशे लाभार्थ्यापैकी चौदा लाभार्थ्याचे घरकुलं आलेत. ह्या घरकुलामध्ये सरपंचाचा रोल आहे. आम्ही सरपंचाला विचारायला गेलं तर आम्हाला कोणी ध्यानावर धरणार, ग्रामसेवक येत नाही. सगळ्या समस्या आहेत, शौचालय नाही.
अडचण काय?
अडचण काय, पाणी नाही गावला. आ, पत्राचे घर हे बघा ताटवा हाय, काहीच नाही, संडास बाथरूम नाही, घरकुल नाही आम्हाला. तीन पिढ्या झाल्या, कसं गारी जावं आता? पोरं पुण्याला इटा करायला.
पाण्याची सोय नाही, काय नाही. दोन दिवसाला एक बार पाणी येते आणि नाल्या साफ नाहीत आमच्या. नाल्या साफ करायला कोणी येत नाही तर.
नाही संडास रूम नाही, बाथरूम नाही, अं, काय नाही आलं नाही, घरकुलं नाही. दुनियाला तर दोन दोन तीन तीन चार चार आले, गरीबाला कोण द्यायला गेले साहेब?
जानेवारीपासून पाणी टंचाईला झळा सोसावा लागत असताना संबंधित पंचायत समिती गावाचे सरपंच व ग्रामसेवक आमदार याकडे दुर्लक्ष करीत आहे. या गावात नाली नाही, शौचालय नाही, रस्ता नाही, अनेक समस्यांचा सामना करावा लागत आहे असे असे गावकऱ्यांनी सांगितले आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra लाईव्ह, नांदेड.
आजचं बातमीपत्र संपलं. नमस्कार.